हाय गाईज, तो आता आम्ही एक्सरसाइजला आलोत आणि मी तुम्हाला दाखवू इच्छितो की आम्ही एक्सरसाइजला कसले वेडे क्रेझी आहोत भाई. आम्ही क्रेझी कसं पण येतो. आम्हाला असं वाटत नाही की लोक आमच्याबद्दल काय विचार करतील किंवा लोक आपल्याकडे बघून काय हे करतील.
1 मंथ चॅलेंज आहे गाईज.
मी तुम्हाला दाखवतो आम्ही एक्सरसाइजला कसं आलो, कोणत्या अवतारामध्ये आलो. ठीक आहे, थांबा एक मिनिट दाखवतो. जा पुढं, मी तुला दाखवतो फिट चेक.
आणि आम्ही
थांब, दीदीची फिट चेक, पुन्हा माझी फिट चेक. हे बघा दीदीची फिट चेक. हे बघा चप्पल बघा, ही जी बॉटल तर बघा, बॉटल ती वाटते कुठं संडासला चाललं घेऊन <laughs> आहे ना शेतामध्ये. हे बघा चप्पल, चप्पल बघा. आता माझी फिट चेक दे चल.
<laughs> छी.
गाईज मी आलोय पुढं आणि तिकडे ते फ्लावर बघते. घे घे घे. घरामध्ये जागा नाही, कुठं लावली ती झाडं तू?
कारण असं म्हणजे गाईज बघा, मी त्याला महाग तिथं थांबून बोलते, अरे वैभव हे झाड बघ ना किती सुंदर आहे आणि हे पुढं चालतं. ती माणूस लागला माझ्या तोंडाकडे बघायला, पण ती माणूस लागला माझ्या तोंडाकडे बघायला.
मला माहिती पैसे गाईज, पैसे कोणाला द्यायचे? मला द्यायचे होते, मला नाही.
म्हणजे पोरगी अक्कल आहे काही लाव, एकटीच बोलती, कुणाला बोलती काय माहिती.
म्हणायचं म्हणायचं भाई आम्ही पुन्हा येते, ठीक आहे. आता मला बजेट नाही, माझ्याकडे पैसे नाही आहे, मी सध्या भिकारी आहे, मी भावाच्या पैशावर जगते म्हणायचं.
वाव गाडी खातो का थोडा?
<laughs> तूच खा. गाईज आमचा एक प्लॅन आहे, ठीक आहे. जर आम्हाला ह्या अवस्थेत कोणी विचारलं की असं काय तर तुम्ही रनिंगला किंवा कोणी काय बघितलं वगैरे, तर आमचा एक प्लॅन आहे. त्यांना काय सांगणार आम्ही माहिती का?
हे बघा,
त्यांना काय सांगणार आम्ही? आम्ही पैशाने खूप मोठे आहेत, आमचे पप्पा मम्मी बिलियनियर आहेत, बिझनेसमॅन बिझनेस वुमॅन आहेत.
बिल्लिनियर आहेत, बिल्लिनियर.
पण त्यांनी आम्हाला ना एक वर्षासाठी टास्क दिलेला आहे की गरिबासारखं राहायचं, की ह्या परिस्थितीतून एक वर्ष तुम्हाला
एक टास्क दिलाय, टास्क. जे जे ते 20 रुपयाची, 100 रुपयाची, 200ची कपडे आणून देतील का ते कपडे घालायची, 150 रुपयाची चप्पल घालायची.
हा ते घालायचे. जाणीव जाण
आणि ती कारण काय, आम्हाला त्याची जाणीव असली पाहिजे नाही का त्यांच्या कष्टाची, आम्हाला त्यातून शिकायला भेटलं पाहिजे, आम्हाला ते फील झालं पाहिजे की गरीब लेकरांना मिडल क्लास लोक कसे जगतात ते फील करण्यासाठी आमचे मम्मी पप्पा आम्हाला हे असं ठेवतायत.
हा, त्याच्यामुळे आम्ही चप्पल घालून येतो. हा, आणि त्यांना असं सांगणार आम्ही त्यांना. आणि आम्ही दुसरा एक प्रयोग करतोय.
हा
काय प्रयोगला काय म्हणतो इंग्लिशमध्ये?
प्रकल्प
<laughs> प्रकल्प परकर बरी म्हणली नाही ग. तर आम्ही दुसरा पण एक ट्राय करतो की घरी आपण चप्पलवर मतलब काय फरशीवर, एकदम फरशी मऊ असते ना, तर आम्ही बिना चप्पलचे व्यायाम केला इथं, कारण ते आपल्याला जाणीव मतलब ते स्पर्श, पायाला स्पर्श,
पायाचा स्पर्श
सगळीकडे आपण चप्पल बुटं घालूनच हिंडतो ना, त्याच्यामुळे ना पार्कमध्ये ना विदाऊट चप्पल हिंडायचं, मग ऑक्युपंक्चर होणार आपले, ऑक्युप्रेशर ऑक्युपंक्चर ऑक्युप्रेशर असतं ना, ऑक्युपंक्चर होतं ते पाय घालून, आणि खूप छान वाटतं, ॲक्च्युली खूप छान वाटतं.
पंक्चर होत आपले पाय नाही का खालून.
मग आम्ही बोलणार त्यांना की तुम्ही पण ट्राय करा एक मंथसाठी आणि रिझल्ट सांगा आम्हाला. त्या रिझल्ट माहीत नाही, पण त्यांना आम्ही असं बोलणार नाही का खूप छान.
पण ती जाऊ द्या, ती ती नको सांगू, पण ती आमची आयडिया कशी वाटली तुम्हाला? आमचे पप्पा मम्मी बिलियनियर आहेत, पण ते आम्हाला नाही का जाणीव होण्यासाठी, आम्हाला ते एक्सपिरियन्स भेटण्यासाठी आम्ही हे सगळं करतोय.
तुम्हाला आयडिया कशी वाटली नक्की सांगा. हां, गरीबासारखं राहायला सांगतात.
हा,
हा, नाहीतर आम्ही असे पार्कमध्ये एक्सरसाइजसाठी येत नाहीत, मोठ्या मोठ्या जिम मध्ये जातो, मोठ्या मोठ्या जिम मध्ये ट्रेनर आहेत, तरी आम्ही इकडे येतो.
आम्ही असे आमचे मोठे मोठे ट्रेनर आहेत, ट्रेनर. हा, नाद करते काय, नाद करती.
कशामुळे? कारण आम्हाला जाणीव असावी. हा, आता फक्त हे एक वर्ष लास्ट इयर आहे आणि पास झालं की मग झालं, नापास झालं की एक बॅक लागणार आम्हाला आणि नापास नाही होणार, पास होणार.
हा, लास्ट इयर आहे, संपला विषय. आणि नापास कसं होणार आपण? नापास तर होणारच ना आम्ही. म्हणजे एक वर्षाचा हा प्रकल्प आहे.
एक वर्षानंतर आम्ही श्रीमंत होणार, ठीक आहे,
एक वर्षाचा प्रकल्प कंप्लीट झाल्यानंतर बघा तुम्ही
श्रीमंत होणार आम्ही नंतर मोठ्या बापाच्या अवलाद, ठीक आहे.
परत आमचे ट्रेनर असणार.
हा, जिम मध्ये असणार नंतर एक वर्षानंतर आम्ही.
हा, बाबा लय काम आहे, मला कॉलिंग पण करायचंय.
चलो तर गाईज आम्ही आलेलो आमच्या
अरे माईक तरी घे ना, असून काय फायदा माईकचा?
असं पण आवाज येतो, किती मोठा आवाज बोलतील जर ना माईकची घर माईक जर लावतात आणि त्यांचे कानठळे बसतील, इतक्या मोठ्या आवाजात बोलती गाईज. आमच्या घरामध्ये सख्या बिल्डिंगला ऐकू जाते खाली.
का
किराणावाला म्हणतोय फोन करून काय पाहिजे का तुम्हाला, आवाज आला मला इथपर्यंत.
कुठं किराणावाला आहे?
खालचा खालचा किराणावाला म्हणजे पुढल्या बिल्डिंग मध्ये आहे ना, मग म्हणला की वैष्णवी आरडायला लागली, काही पाहिजे का बिस्किट बिस्किट?
कुठं आहे? होय, कधी म्हणला रे? तर जाऊन दिल दोन ठेवून.
ओय ओय गप ना ईश.
तू मग नादी लागू नको.
तर गाईज आम्ही आलेलो,
तू आळूची पानं बनव आणि खा, मी शाबू बनवते खाते.
हा तर आज तर आता आलेलो होतो आम्ही आमच्या सुखाच्या आमच्या ठिकाणी, आमच्या किचनमध्ये, आमच्या प्रेमळ प्रेमळ आणि ओय गप नाही लागत ठेवून ना.
आहो
तर आता ना आम्ही मतलब छान छान कपडे घातलेले आहेत, छान छान.
अहो काय ना कटिंग कसली गेली हो का इकडून मागे मागून. ही काय व्ही शेप काय?
माझं वैभव भी टाकलं ना असं.
छी, लय घाण दिसतोस तू माहिती.
तर काय तुला कोणी विचारले? तुला कोणी विचारले? ते बघा काय म्हणते, असं बोलती. मला तर बोलत पण आहे आमचा बाप कसं कठीण केली वगैरे वगैरे. माझ्या बापाला मोठी केस आवडत नव्हती पप्पांना माझी, पण आता
ओ बघ बघ, जळालं का नाही? जळालं पातेलं.
कुठं लक्ष आहे तुझं? कुठं लक्ष आहे? हा, कुठं लक्ष आहे? कुठं लक्ष आहे?
ये
तर गाईज मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, आज मी बनवणार आहे डन.
आणि तुम्हाला आलाय तो तुमची त्याची बोर रेसिपी सांगायला.
नाही गाईज मी तुम्हाला रेसिपी सांगू का आमची, सांगू का?
गप्पच बरं आता बघ आमचं.
जादू करतो. जरी आता सोडला असेल मी खालीच पडलो असतो म्हणजे रफ दिसणं. मी जादू करतो तुम्हाला.
बाब्या बाब्या टाइमपास करू नको बाब्या, टाइमपास करू नको बाब्या, मला टाइम नाही.
आबरा कडाबरा गेली गेली. हा तू कर ना तुझं. तर गाईज आपण बनवणार आहोत आळूची पानं. तुम्हाला आळूची पानं बघून काय आठवलं सांगा.
तर हे आहे दूध, तुम्हाला माहित असेल तर सांगा.
तर गाईज आळूची पानं लास्ट ब्लॉग मध्ये कुठे कुठे बघितली होती सांगा, आणि कशासाठी आणली होती तुम्हाला माहिती का? ज्यांनी नाही बघितला ब्लॉग त्यांच्यासाठी सांगतो. आम्ही हे शूट केलं तर आलिया भटचं.
नको सांगू.
मग आमच्या घरामध्ये एक पण झाड नाही आहे, ती छोट आहे, लई छोट आहे, बेबी झाड आहे नाही का. मग आम्हाला पाहिजे होती मोठी मोठी पानं, मग आम्ही आयडिया केली आळूची पानं आणली खाली जाऊन नाही का. मग मी कुठे टाकली होती हे बघा, माझं इकडे बोलणं चालू ती म्हणते ह्याच्यापेक्षा साखर टाकली होती का?
अरे तू साखर टाकली होती सचिन?
मी गेलो होतो.
म्हणजे काल तू बनवला होतास ना तेव्हा साखर टाकली.
हा टाकली थोडी, थोडी टाकली, एक स्पून.
किती टाकली होती? किती म्हणजे?
मला पण बनवा आधी ते, मला का सांगू नको.
नाही जा बरं.
मला पण मीठ माझं नाव तू टाकतो.
एक स्पून बनवायले ना बाबे, एकच स्पून झालं ना बाबा. बाबे आलो तू पागल आहेस का रे?
एक स्पून का एक स्पून मला पण पाहिजे. मला सांग, काल तू माझा घेतला का नाही सांग.
एवढी साखर बस का?
जास्त थोडीशी. तू माझं काल, मी काल बनवलं गाईज.
तो शाबूच माझा आहे, सगळा डब्बाच माझा आहे.
गाईज आम्हाला ना दुधातला शाबू खूप आवडतो, खास करून मला.
मला नाही आवडत शी.
मग तू का खातीस, तू का बनवतेस?
मला उपवास आहे म्हणून खाते.
मला पण आहे मग काल.
आणि मी एवढी साखर टाकल्या, ह्याच्यापेक्षा जास्त साखर नाही टाकणार.
जास्त टाक, जास्त टाक, जास्त टाक थोडीशी आणखी.
अरे साखर खायची नाही मला. गुळ टाक मग.
काय गुळ?
गुळ
अच्छा ठीक आहे. तर गाईज काय ग, हा तर दुधातला शाबू बनवतो.
जा, गुळ आण फ्रीज मधला आणि तूप आण जा.
गाईज मी खूप दुःखी आहे, कशामुळे माहिती का? खिचडी फक्त एवढीशी आहे.
खिचडीतच पुरावा बघा ह्याला.
खरंच यार मला खिचडी म्हणजे पुरा. कशामुळे खिचडी आवडते मी तुम्हाला कारण सांगतो. खूप जण बोलले खिचडी का खातो जास्त, एवढं खिचडी का खातो?
ए
तर खिचडी म्हणजे खिचडी असतं, खिचडी शिवाय कोण नसतं आपलं. तर खिचडी एकदम खायला सोपी असते ना यार, त्याच्यामुळे खातो मी. तर गाईज चला आपण पानं बनवूयात फटाफट, ठीक आहे. फक्त माझ्याकडे एकच पान आहे, याची 4 पानं बनवायची आहेत आपल्याला, ठीक आहे.
सर करे सर काय मध्ये मध्ये करणं.
हे 4 कापायचे आहेत ह्याला मधून, आणि ही मोठी शीर कापायची आहे, माझ्या आईनं शिकवले मला, ठीक आहे. तुम्ही म्हणाल आई कुठे गेली, आई स्वयंपाक नाही करत. आमची आई स्वयंपाक करून बसलेले आहे. आमच्या आईनं स्वयंपाकमध्ये काय केलं तुम्हाला दाखवतो मी, बघू शकतो. भाजी केलेली आहे, काय केली ते त्याच्यामध्ये खूप काय काय टाकलं आईनं. मुगाची शेंग टाकली, वाटाणा टाकलाय, चणे टाकले तर, आणि घेवड्याची म्हणजे उसावरची शेंग पण टाकली, घेवड्याची शेंग टाकली.
उसावरची शेंग.
उसावरची शेंग पण म्हणतात त्याला. मला कमेंट आली. तर चला आपण पानं बनवूयात. काय आमचा चॉपिंग बोर्ड तुटला, तुम्ही ब्लॉग मध्ये बघितला असेल, पण हा काळा कसं काय पडला काय माहिती, कळालंच नाही.
तू चॉपिंग बोर्ड आण बरं एक विकत.
माझ्याकडे पैसे नाही, तू आणखी गाईज काय पण संपलं ना घरातलं, मला सांग म्हणती, मला सांग म्हणती का, तू पण आणू शकतेस, तू पण राहते ना घरामध्ये.
पैसा नाही माझ्यापाशी.
पैसा अडकाचाच प्रॉब्लेम आहे ना, आणायला काय ना मी आणेल.
पैसे पाठवीत जा, मी आणायला काय काय बी आणेल. हा
किती हुशार आहे बघितलं का माझी बहीण.
हो.
गाईज हे बघा वेस्ट जेवढं निघालं एवढं.
आणि किती शाबू टाकू रे?
काय टाक कोण म्हणे
अगं तू काल किती मोठा शाबू खाल्ला होता रे? मला केवढा दिला होता ना तू?
तसं नसतंय दीदी ग, मी तुला निम्मा निम्मा दिलता का नाही? वजन काढता आणून ठेवला बघ आपल्या घरामध्ये.
एवढा राहू दे, उद्या सकाळी नाही का, म्हणजे मला एनर्जी पण पाहिजे ना. 8 वाजता निघायचं परत तिथं जाऊन.
गाईज उद्याचा ब्लॉग खूप छान बनणार आहे, कारण उद्या आम्ही कुठे जाणार आहोत. तुम्ही म्हणतात ना बाहेरचे ब्लॉग, बाहेरचे ब्लॉग आम्हाला पाहिजे, तर बाहेरचा ब्लॉग तुम्हाला येणार आहे आणि तो ब्लॉग इतका खास असणार आहे. आम्ही खूप लांब जात आहोत, खूप म्हणजे खूप, मुंबई सोडून जात आहोत बाहेर, माहिती का? सांगायचं का गाईज बेलापूरचं कोण आहे का? मुंबई बेलापूरचं. आम्ही उद्या बेलापूरला जात आहोत नाही का?
म्हणजे तू आज सांगून ठेव, म्हणजे उद्या तिथं कोणतरी टपकल पाहिजे.
पागल आहे का? येऊ दे. कशी कशी बोलती, कशी बोलती सबस्क्रायबरला, कशी बोलती? हा? हा?
त्यांना नाही बोलत मी, त्यांना नाही बोलत.
थांब, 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 थांब. कशी बोलती, कशी मग कोणा म्हणती
गुंड गुंड म्हणजे आपल्याला मारायला कोणी असं.
गुंड काय? कशी कशी बदलती बघा काय, कशी बदलती, कशी बदलती, कशी बदलती गुंड.
अरे हा?
हिला मारायला गुंड कोणी लागलं, हा? कोणी लागलं, हा?
म्हणजे असं चोर वगैरे येणार ना,
सेलिब्रिटी गेली का कुठली? सेलिब्रिटी गेली का? सेलिब्रिटी
म्हणजे असं चोर वगैरे येणार ना.
इगडी बिडी झाली का जरा बटा तू माझ्यासोबत राहून?
तर गाईज बेलापूरचं कोण आहे? उलवे.
बेलापूरला नाही जाणार आम्ही. नाही जाणार, नाही जाणार.
बेलापूरला गाईज, मुंबई बेलापूर, ठीक आहे, येणार आहे गाईज. कोण असेल तर नक्की करा, आपण भेटूया.
फ्रीज मध्ये ठेवून दे बरं.
कमेंट करा, कमेंट. गाईज पानं मी कापलेले आहे, पण दोहीचीच लक्षात नाही आलं. दोहीची छान साबण लावून, फेस वॉश लावून.
मी काय म्हणतो, टोमॅटो आहे का ना?
काय नाही.
मिरची नाही, कोथिंबीर नाही. तुला काल आण म्हणलं नव्हतं बाबा.
गाईज हे आळूचं पानाला काय झालं काहीच मग कळा नाही, बनवू का नको कळा नाही.
म्हातारं झालंय.
म्हातारा एज झाली याची, मला सुकलंय ऍक्च्युली.
बाबा करणार लवकर.
कापून ठेवलं होतं आई ना, त्याच्यामुळे सुकलंय. आणि ह्याला हे असं डेट होतं, ह्याला असं डेट होतं, त्याच्यामुळे ताजं होतं.
ढूंढते हैं हम.
गाईज हिनं बघा शाबू किती मोठा घेतलाय आणि मला केवढूसा ठेवलाय बघा. होई तिकडे होई. हे बघा मला केवढूसा ठेवलाय.
केवढूच आहे का? आणि ही काय लय मोठं आहे का?
असंच असते, वजन काटा आणायचा, वजन काटा, मग वजन तो दे मला, मग हा घे.
ही काय लय मोठं आहे का?
कसं होतंय
तुझ्या बाथरूम मध्ये
गाईज, वजन काटा आणावं लागतं. ठीक आहे, वजन काटा जाऊ दे तिला, जाऊ द्या तिला, उपवास आहे, खाऊ द्या बिचारीला, तुम्ही भांडण नका करू. ठीक आहे, तर आता मी बनवत आहे मिश्रण. मिश्रणाला घेत आहे मी बेसन घेत आहे, बेसन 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 पीठ आम्ही विकत आणलं.
बाबा काय पण नको गल्ला.
ह्याच्यावर बाई कोणती ओळखतं का तुम्ही ह्या बाईला? माझी आई काय नाही बाबा. दीदी किती घेऊ बेसन?
आई थोडंच घे बघ, लय थोडं घे बघ, थोडंच लागत असतंय.
का पुन्हा त्याचं थालपीठ पण लावू शकतो ना. आमची आई ना पानं लावा त्याची थाल.
बाबा थोडंच घे. एका दिवसात संपून टाकू का सगळं
एका दिवसात आपल्याला आमची आई काय करत माहिती आहे तुम्हाला, एक सांगतो मी, ठीक आहे. जर एका दिवशी म्हणजे मी तेल भाजीमध्ये टाकलं जास्त किंवा दीदीनं साखर वगैरे कशात जास्त टाकलं, आई काय म्हणायची माहिती का, इतकं काय टाकता तुम्ही, उद्याच उठून जायचं असल्याने करता तुम्ही, उद्याच उठून जायचं असले, उद्याच उठून जायचं का आपल्याला, उद्याच उठून जायचं का, हा सगळं उडवायला लागला,
एवढं पण नको बडबड करू र, तोंड फुटल.
लय बडबड करू. दे तुझे बायसेप दिसायला लागलेत ग,
कुठे
शर्ट मोठा आला तुला.
नाही बाहेरच येतोय.
हा का, माझं घाल दिल्यामुळे येत आहे. ह्याच्यामध्ये पीठ मसाला कोणता कोणता टाकू रे ह्याच्यामध्ये? पण काय काय मला काहीच आयडिया नाही, तरी पण मी छान बनवतो. ठीक आहे,
ए मसाला नसते टाकायचा
आईने टाकलं होतं काल मसाला, नाही टाकला काय टेस्ट नाही त्याला. मॅगी मसाला पण टाकणार आहे, मॅगी मसाला मज्जा येणार आहे, मज्जा.
बाबा, मॅगी मसाला नको टाकू.
थोडंसं मीठ टाकतो, मीठ टाकूयात ना,
टाक बरं काय टाकायचं ती.
काय काय टाकू, थोडंसं मीठ. कूट कूट असतंय का?
बाबा कुठं नसतंय,
मग तुला विचारतोय मी गुढीमध्ये, एवढं काय ओरडाय झालंय. आणि लसूण मीठ
असतंय.
तसं सांग की असतंय नसतंय. हे बघा लसूण मीठ टाकूया थोडं, का जास्त टाकूया थोडं ना, जास्त चव लागल.
शी
जितकी जास्त चव, जितकं जास्त सामान तितकी जास्त चव.
असं कोण
दे बंद कर ते एक मिनिट. गाईज तुम्ही गेस करू शकता का उद्या आम्ही कशाला जाणार आहात, कुठं बेलापूरला? गेस करू शकता का? करा बरं गेस, कमेंटमध्ये सांगा मला. ज्याचं कमेंट बरोबर असेल किंवा जो पण कमेंट करेल त्याची कमेंट मी पिन करेल, ठीक आहे. मजा येईल. गेस करा कुठे, मतलब कशासाठी, फिरण्यासाठी की काम आहे की शॉपिंग आहे की काही शूट आहे की काही मेकअप ऑर्डर आहे. मी हिंट देतो, ठीक आहे, मी ऑप्शन देतो तुम्हाला. Makeup order, makeup shoot, shopping, फिरायला आणि देवाला, हे 5 हे, ठीक आहे. बापरे, मी पीठ टिमतोय आणि पीठ मळतोय आणि हे करतोय तुम्हाला, ठीक आहे. ह्या 5 ऑप्शन पैकी तुम्हाला कोणतं वाटतंय, ठीक आहे, तुम्ही सांगा आम्हाला कमेंटमध्ये नक्की, आम्हाला आवडेल तुमची कमेंट वाचायला. ते पानं लावतो, ठीक आहे. मला कोणाची कमेंट आली जेव्हा दादा स्वयंपाक करतो तेव्हा खूप चांगलं वाटतं आणि त्यांना ब्लॉग बघायला पण खूप आवडतो, तर म्हणून मग मी स्वयंपाक करत असतो कधी कधी. तर काही मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे. हे असं असं मला ना आधी खूप प्रश्न पडायचा, ह्याच्यावर असं ही असं पान आहे, याच्यावर पीठ का लावत नाही, मागून का लावत आहे? तर माझ्या आईने सांगितलं याच्यावर पीठ लावलं ना तर राहत नाहीये, याच्यावर लावलं ना मागून तर त्याला शिरा असतात, तर पीठ राहतं नाही का, आणि मजा येते खायला. काहीच मला हे पानं खूप आवडतात, खूप म्हणजे खूप आळूची पानं खूप आवडतात. आमच्या घरी तर एवढं मोठं असं हे होतं ना, त्याचं आळं होतं आणि त्याच्यामध्ये ना खूप पानं होते, पण आता ते विकत आणायला लागतात. आम्ही ना तिकडे कोणाला पण द्यायचो नाही का तोडून, मामाला, आत्याला, बित्याला, सगळ्याला द्यायचो.
खरंच आपल्या घरी इतकी पानं होते?
हो मग खल्लाकड होते ना, खल्ला नव्हते, मी काय खोटं बोलतो का?
खरंच होते? खरंच होते?
खल्लाकड वगैरे.
मी म्हणत नाही नव्हते म्हणून, मी म्हणते होते. उन्हाळ्यात वाळून जायचे आणि पावसाळ्यात चार पानं यायचे.
चार पान नव्हते पावसाळ्यातले मोठे यायचे. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायचं लावलं ते येते असं असं दाबल्यावर कडाला, कडावून निघून जाते.
अरे ती काढायला लावून येड्या. खरंच बघ.
बघ बघ आलं बळ करणार, बळ करणार.
ए
हे बघ पहिलं पान लावून किती छान दिसतं, गोड दिसत, गोड माझ्यासारखं क्यूट क्यूट दिसतंय ना. हे माझी पानं रेडी आहे. हे बघा मी छान पद्धतीने हे मी डिझाईन किती छान बनवली असं असं करून, है ना,
माझा शाबू खाऊन पण रेडी झाले मी. ए किती घाणेरडा आहेस रे तू.
छान बनवली ना.
मी शाबू खाऊन पण रेडी आहे बोलायला, तिथं खाऊन आले मी. तुझं अजून पानच नाही झाले, याचे पानच नाही झाले.
मी तर बसलो होतो का इथं पानं लावली. माझ्या सासूबाई वागू नकोस तू.
हा पटापटा करायचं, कवा जायचं राहणार, सगळा गाव गेला,
ते ठेव पॅन तवा ठेव. सगळा गाव झाडूपार झाली रानात गेलं. आमचे पप्पा म्हणायचं आईला,
सगळा गाव गेला, तू काय करतीस?
आमचं कॉम्पिटिशन असायची कोण लवकर रानात जाते, है ना. गावाकडे असंच असते, कोणाची सून कोणाची सासू लवकर रानात जाते स्वयंपाक करून.
चुलत सासांची नाही का?
कॉम्पिटिशन असते नाही का. असं त्यांना काय माहित असेल, सिटीमध्ये राहत असेल तर.
हा ना.
म्हणजे सगळीच मुले ना स्वयंपाक करण्यात खूप छान असते. मतलब त्यांनी जे पण बनवलं ना, बनवतात ना ते छान लागतंय. म्हणजे मी म्हणतोय ना, बस.
कोण म्हणलं, कोण म्हणलं, म्हणलं कोण? काय पण नाही म्हणजे काय पण, जे पण मुलं स्वयंपाक करतात त्यांचा स्वयंपाक लय छान लागतो म्हणून.
हो लागतो, त्यांच्या हातामध्ये सवय असते.
बयो आणि बाया कशा राहायचं मग?
तुला माहिती का मोठ बाया नुसतं घरचं सगळं.
मग स्वयंपाकच करत जावा ना तुम्ही.
मोठे मोठे रेस्टॉरंट माहिती का, रेस्टॉरंटमध्ये शेफ कोण असतात? कुक, मेल कुक असतात, फिमेल नसतात.
होय
ते म्हणलं असं, बाया तुमच्या नवऱ्याने असं केलं, बाया बाया नवरा, बाया तुमचा नवरा लय छान दिसतोय,
बाया तुमचा नवरा स्वयंपाक करतोय. हो बाई, अगं तुझा नवरा स्वयंपाक करतोय.
बाई माझा नवरा तर धुणं धुतोय असं म्हणते. बाय बाय तुमचं तर काहीच नाही, बाई माझा नवरा तर बांगड्या घालतोय.
ऐक ऐक, ती जाऊ दे. गावाकडच्या बाया नाही का, अगं तुझा नवरा स्वयंपाक करतोय आणि ती नुसती बसत टीव्ही बघत नाही का.
हा हे बघ, हे पान फुगलंय माझं इथं बघा, हे फुगलंय, हे बघा, हे हे बघा, हे वा बघा मी किती सुगरण आहे.
हे तोंडावर येईल. हे असे असते तर स्वयंपाक करणारे हुंडगे.
काय हुंडगे हुंडगे का बस हुंडगी तूच आहे.
ती तवा गरम आहे, गॅस चालू आहे, इकडे आणतो तवा. हे बघा,
मग त्यांना नको का दाखवायचं.
अबे तुझं डोकंच जास्त आहे इथं, वाढलंय तुझं डोकं, उगीच असं बाहेर आलंय ना, ते जास्त आहे डोकं तुला.
ठीक आहे
हा तर काय कर नाही का, दोन पान आहेत ना मला ठेव, आणि ते तिखटवाले पान आहेत का तू खा, ठीक आहे.
बरं ते बंद कर,
हा हे सपकवाले पानं मला ठेव आणि दोन भाकरी बनवून ठेव मला.
बस ते बंद कर.
ते माझं ताट रेडी आहे, हे बघा. आमचं दररोजचं एकच जेवण असतंय, चपाती आणि खिचडी तर फिक्सच आहे, फक्त भाजीमध्ये काहीतरी फरक असतो. आणि आजची तर भाजी कशाची काय माहिती, मिक्सर. आणि शाबू पण आहे, तर आज वैभवनी शाबू पण घेतलेला आहे खायला, आणि तर आज भाजी पण घेतलेली आहे, आणि तर सगळंच रेडी आहे. बाई
थांब आम्ही दाखवतो तुम्हाला, हिचं बोलण्याकडे लक्ष देऊ नका बिलकुल पण. कसली घाण बोलते काय माहिती.
थांबा मी दाखवते.
मी दाखवतो थांब ना, माझं ताट आहे ना, मी दाखवणार.
या
अय थांब थांब मी दाखवतो, ते ऐकत जा ना ग.
सॉरी सॉरी, हा वरच जात नाही. तुला बघून बघून गेलो या दमून. ए
तर माझा आज ब्रंच रेडी आहे, तुम्हाला मी दाखवतो ठीक आहे. हे बघा इकडे चपाती आहे, इकडं ते घेवड्या शेंगाची भाजी, इकडं दुधातला शाबू, इकडं थोडीशी खिचडी आणि इकडं आळूची पानं. आणि हे आहे माझं काय, आळूच्या पानाचं पीठ लई कमी उरलं होतं, कमी कमी लई, तरी पण मी हार नाही म्हणली आणि त्याची थालपीठ बनवलं, एवढंच थालपीठ बनवलं.
थालीपीठ नाही त्याला बेसन पोळी बोलतात, बेसन पोळी.
हा बेसन पोळी किंवा थालीपीठ बोलतात.
हो एवढी बेसन पोळी. हे बघा किती मोठी बेसन पोळी, खाऊन दाखव बरं.
तेवढं पण छान झाली, टेस्टी झाली सर. खाशील तुझ्या का?
सगळीच खा ना, एकदमच खाऊन टाक ना.
हा लय छान झाली खरंच यार. आपण बनवू शकतोच ना, जास्त पण बनवू शकतो.
हो
हे खरंच यार लेटेस्ट झाली, म्हणजे ह्याचा खाकऱ्यासारखं टेस्ट होतो, खूप छान झाली खरंच, कडक कडक.
आणि तुला माहित नव्हतं का टेस्टी होत असते? हे असलं होतं ना
डोसे बनवतो ना आपण तसं बनवत आहे ना,
आता तसंच बनवत असते.
मग तेच बनवूयात आपण जास्त पण ठीक आहे. तर काय आजचा ब्लॉग इथेच एंड करूयात, आम्हाला ऑफिसला जायचंय. आपण भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये.
बाय
आणि इथंपर्यंत आम्हाला बघितल्याबद्दल thank you so much. आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, ठीक आहे.
बाय बाय.
तुम्ही कसे आहात ते पण सांगा. मस्त मजेत.
आणि हे बघ तुझा शर्ट कुठं चाललाय.
बाय.